नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जेव्हाही तुम्ही शेगावला महाराजांच्या दर्शनासाठी जाता तेव्हा महाराजांच्यासाठी काय काय न्यावं, तर जेव्हाही आपण शेगावला दर्शनासाठी जातो, म्हणजे शेगावला दर्शनाला जायचं म्हटलं की जे गजानन भक्त आहेत त्यांना अतिशय महाराजांची ओढ लागलेली असते की कधी एकदा शेगाव आपल्या दृष्टीस पडते, कधी एकदा आपण महाराजांचं दर्शन घेतो. दर गुरुवारी देखील अनेक जण शेगावला जाणारे आहेत की दर गुरुवारी शेगावची वारी ज्यांना घडते, म्हणजे जे शेगावच्या जवळ राहतात ते दर गुरुवारी जाण्याचा नक्कीच प्रयत्न करतात. परंतु जे दूर राहतात मग वर्षातून एकदा, दोनदा, तीनदा जाण्याचा नक्की प्रयत्न करतात. म्हणजे आता आमच्या गावापासून शेगाव जवळ असलं तरीसुद्धा आता गावीच जाणं एवढं भरपूर होत नाही. मग गावी गेल्याच्यानंतर जेव्हा जातो तेव्हा प्रयत्न करतो की शेगावला जावं, परंतु कधी कधी ते देखील होत नाही. मग अशावेळी वर्षातून एक किंवा दोन वेळेस जर का आपण शेगावला जात असतो तर खरंच खूप आतुर मन होते की शेगावला जावं, महाराजांना बघावं, महाराजांचं दर्शन घ्यावं, एक दिवस तरी शेगावमध्ये राहावं, अशा सगळ्या इच्छा प्रत्येक गजानन भक्तांच्या मनामध्ये ह्या असतातच. तर आपण जेव्हाही शेगावला दर्शनासाठी जातो तेव्हा महाराजांच्याबद्दल प्रेम आपण हृदयामध्ये आपल्या घेऊन जावं, महाराजांचं नामस्मरण करत आपण शेगावला जावं, महाराजांच्या आवडीचा नैवेद्य देखील आपण आवर्जून शेगावला जाताना घेऊन जावं. पिठलं, भाकर, मिरची, कांदा ह्या सगळ्या गोष्टी आपण महाराजांच्यासाठी घेऊन जावं. मिठाई तर सगळेजण नेतात, परंतु महाराजांना जे आवडते ते आवर्जून महाराजांच्या नैवेद्यासाठी घेऊन जावं. त्यानंतर तो महाराजांना दाखवून आपण बाहेर सगळ्यांमध्ये वाटून दिला तरीसुद्धा चालतो. शेगावला गेल्याच्या नंतर खूप रांग असते दर्शनासाठी, खूप गर्दी होते. म्हणजे आता पूर्वीसारखं नाही राहिलं की पटकन असं दर्शन, म्हणजे सकाळी जर गेलं तर होते, परंतु गुरुवार वगैरे असेल किंवा काही विशेष असे दिवस असतील किंवा सुट्ट्या चालू असेल मग तेव्हा भरपूर गर्दी तिथे असते. मग तुम्ही रांगेमध्ये जेव्हा असणार तेव्हा सतत नामस्मरण चालू ठेवा. दर्शन जरी लवकर झालं समजा, आता कधी गर्दी नसते, मग दर्शन जरी लवकर झालं तर ध्यान मंदिरामध्ये तुम्ही ते ध्यान जिथे आपण करतो ध्यान मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे आवर्जून गजानन स्तोत्र हे वाचत बसा आणि तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. म्हणजे मी खूप वेळेस तिथे जाऊन त्या स्तोत्रामध्ये सांगितलंच आहे की गजानन स्तोत्र हे जर का शेगावी बसून जर वाचलं तर त्याची प्रचिती ही प्रत्येकाला येते. त्यामुळे तुम्ही स्तोत्र वाचण्याचा देखील प्रयत्न करा. मंदिर रांगेमध्ये जेव्हा तुम्ही असेल तेव्हा देखील तुम्ही स्तोत्र वाचू शकता, बाबांनी वाचू शकता, गजाननाथ भोते या मंत्राचं सतत तुम्ही नामस्मरण चालू ठेवू शकता. तुमचं दर्शन जरी लवकर झालं तर ध्यान मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही गजानन स्तोत्र हे वाचू शकता. तिथे ग्रंथ देखील ठेवलेले असतात, त्यामुळे तुम्ही स्तोत्राचं वाचन देखील करू शकता. गजानन स्तोत्रामध्ये सांगितलंच आहे की शेगाव क्षेत्री जाऊन जो गजानन स्तोत्र वाचेल त्याला त्याची प्रचिती नक्कीच येईल. त्यामुळे तुम्ही तिथे वाचन करू शकता. तुम्ही सोबत घरून जरी स्तोत्र घेऊन गेलं तरीसुद्धा अतिशय चांगलं आहे. गजानन महाराजांच्या मंदिराला प्रदक्षिणा घालणे अत्यंत गरजेचं आहे. आपण प्रदक्षिणा ह्या यासाठीच घालत असतो की आपलं जे काही दुःख आहे, ते कमी व्हावं, त्यामुळे गजानन महाराजांना मंदिराला तुम्ही प्रदक्षिणा देखील आवर्जून घालावा. 5, 11, 21 म्हणजे भरपूर जण त्यांनी कबूल केलेलं असतं, नवस केलेले असतात, म्हणून 111, 101 अशा देखील प्रदक्षिणा घालत असतात, 51 प्रदक्षिणा घालत असतात. तर तरी तुम्ही समजा नवस जरी केलेलं नसेल, कबूल जरी केलेलं नसेल तरीसुद्धा आवर्जून 11 तरी प्रदक्षिणा मंदिराला घालण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. कारण की आपल्यातला जो मीपणा आहे तो संपतो, आपल्यातला जो अहंकार आहे तो संपतो आणि महाराजांच्या सानिध्यामध्ये आपण असतो हेच खूप खरंच महत्त्वाचं आहे की शेगावला जाणे हे अत्यंत आनंददायी गोष्ट असते. महाराजांच्या सानिध्यामध्ये जाणं, महाराजांच्या सोबत थोडा वेळ तिथे थांबणं, महाराजांचा सहवास आपल्याला मिळणे हे देखील खूप भाग्याचंच आहे. त्यामुळे तुम्ही शेगावला जाल तेव्हा ह्या गोष्टीची नक्की काळजी घ्या. शेगावला जाणे हे अतिशय आनंदाचं असते. शेगावची जी शिस्त आहे ती देखील खूप वाखाणण्याजोगी असते. शेगावचे जे काही नियम आहेत ते महाराज असतानाच महाराजांच्या समोरच ते नियम सगळे काही आखलेले आहेत की कसं काम करायचं आहे, कशा पद्धतीने काम करायचं आहे, हे सगळे काही जे नियम आहेत, शिस्त आहे ही महाराजांचीच आहे, महाराजांनीच सांगितली आहे. त्यामुळे देखील महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाच महाराजांनी शेगावचे सगळे काही नियम सांगितले आहे, शिस्त सांगितली आहे. त्यामुळे देखील गजानन संस्थांमध्ये ती शिस्त, ते नियम अजूनही काटेकोरपणे पाळले जातात. तर शेगावला जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची नक्की काळजी घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.